प्रेमाची खून सुनीलरावांचं नाव घेते गायकरांची सून.
सुनीलने कौशलकडे 2 लाख रुपये दिले तर मला लाख रुपये दिले नाही यांनी.
2 लाख ठेवायला गेलेले.
लाख रुपये खाल्ले.
खूप पैसे दिले, खूप पैसे. अशी गट्टी दिली ती गट्टी.
तुम्ही 40,000 भरले त्याच्यामध्ये.
हा, अशी गट्टी दिली ना, गट्टी डायरेक्ट.
गट्टे डायरेक्ट असे कर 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 वाढदी होते हो. अनिलने घेतली उडवायला ती.
एक नंबर, एक नंबर.
ती आम्हीच संपवली.
हे अनिल काल किती पैसे उरले?
जवळजवळ 1.5 लाख रुपये उरवले अनिलने.
हो भरपूर. आता वरती नाचू,
डायरेक्ट काळजाला धक्का लागेल आणि 1.5 लाख उरवले तर.
आता वरतीला नाचू आपण.
आता वरतीला तो बोलले 2 लाख रुपये आणल्यात, तुम्ही टिपू नका, मी उराई कामा करा.
हा पूर्वाचा. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे सुनीलदाचं लग्न. आम्ही चाललो सुनीलदाच्या लग्नाला. इकडे बघा सर्वांनी ड्रेसिंग वगैरे मारले देखील ना, आपले भाऊ पाठीमागे सर्वांनी ड्रेसिंग एकदम भारी मारले. चाललो आहे त्या लग्नाला आणि लग्न तर लागलं असेलच देखील. आता 6 वाजत ना, आम्ही जस्ट आता घरातून निघालो आहे. चला चाललो आहे चिंद्रंग गावात, कारण की सुनीलदाचं लग्न तर आता लागला ना, आम्ही चाललो वरातीला धमाल करायला ना का, खूप जास्त धमाल करू. ते तुम्हाला नक्कीच व्लॉगमध्ये दाखवते आमचा डान्स वगैरे. तुम्ही तसं जयदाच्या हल्दीला आणि लग्नाला आमचा डान्स बघितला असेल त्या व्लॉगमध्ये, तर नक्कीच तुम्ही आता सुनीलदाच्या वरातीला आमचा डान्स बघा. तर चला आम्ही आता निघतोय. आणि वन सेकंड इकडे बघा सर्वांची ड्रेसिंग कडक, इकडे बघा शूज बघा सर्वांचे एकदम क्लासिक. ये चला आता आपण चिंद्रांना जाऊया. सो गाईस आम्ही आता आलो मांडवामध्ये आणि इकडे आपल्या सोबत आपले दासा वगैरे आहेत. निर्दोष खास करून हेडूसून गावातून आले आपल्या सुनीलदाच्या लग्नाला. चला जाऊया. आणि आम्ही थोडा लेट झालो, आताच लग्न लागला आणि आईस्क्रीम वगैरे खातात लोक. आम्ही त्यांच्यात वर्ग बघतोय आता. आज आम्ही आलोय फायनली, आता आम्हाला बसायला जागा भेटले. आईस्क्रीम भेटेल का माहित नाही. ठीक आहे, संपलं आईस्क्रीम. आता जस्ट लग्न लागला, 10 मिनिटं झाली काहीतरी. प्रेम भाई आपल्या सोबत आहे देखील. आलो इथे गिफ्ट घेऊन सुनील दादाला गिफ्ट दाखवतो, गिफ्ट आणलंय कारण की आता सुनील सोबत एक फोटो काढतोय. त्याचं लग्न आहे ना, एक फोटो काढायला पाहिजे. हे आपले नवऱ्या मुलाची बहीण करवली, एक नंबर लोक वाटतं आपल्या अंजनी ताईचं. आणि आपले पाटी ताई देखील आहेत. गाईज हा आपला सुनील नवरा. अरे चेहरा दाखव. सो गाईज आम्ही आता सुनील दासोबत फोटो वगैरे काढले देखील, त्याला गिफ्ट पण दिला. आता हे सर्व बसलोय. आमचा फोटोशूट झाला एक नंबर देखील, सर्वांचा यज्ञ वगैरे होता देखील. आणि चाल आता ना तुम्हाला आवाज येत असेल, आता गोंधळ स्टार्ट झाले. आता चला गोंधळ तुम्हाला दाखवतोय. चाललोय आम्ही आता गोंधळ बघायला.
गाईज, आम्हाला ते छोटीशी पार्टी करायला इकडे बघा, आम्ही आता चना कोळीवाडा मागवले. आमची थंडा पार्टी आहे, कारण की सगळे व्हेजवाले आहेत ना, ना आम्ही व्हेजच ऑर्डर केले. आपला हा दादा आणि हा बाला आपला व्हेजवाला आहे म्हणून, हा बाला प्रेम बाला, म्हणून आम्ही आज व्हेजच खाणार आहोत. कारण की हा ना, तसं आम्ही डेली मटण खातच असतो, आज बरं व्हेज खाऊ
आम्हाला अंडा लागतो रोज.
आम्हाला, म्हणून आम्ही व्हेज खातो. गायस तुम्हाला खोटा वाटेल, इकडे बघ व्हेजच आहे, सोयाबीन सोयाबीन. आज व्हेजच खाऊ आपण. इकडे आमच्या आता ऑर्डर आले, राईस नूडल्स कॉम्बिनेशन, व्हेजच आहे प्युअर. इकडे बघा सोयाबीन चला आता आम्ही आता खाऊन घेतो.
कॉम्बिनेशन राईस.
इकडे सुरुवात गेली. आम्ही आलो ते चिंद्रांना आणि नवरे मुलीचा मोठा भाऊ इथे जेवायला बसले आता ना, आम्हाला तर जेवायला विसरत नाही अजूनपर्यंत. दादा आपला जेवण करून घेतो, आपण पण थोड्या वेळ जेवण करून घेऊया. हा, इकडे पण आले जेवायलाही पोरा. आम्ही वाढतो दादाला, दादा जेवण करते. कौशल पण 2 वेळा जेवला, 3.5 भाकर. इकडे बघा आपले नाना नानी आणि इकडे नाना वगैरे आले देखील. नाना जेवले का तुम्ही?
हा, आताच जेवलो.
जेवण वगैरे झाला आपला सर्वांचा. नानीची मेकअप बघा एक नंबर वाटते. इकडे देखील नानी आहे आणि थोड्या वेळात आपली आता वरात निघेल आणि खूप जास्त आपला डान्स वगैरे करायचा आहे देखील. इकडे बघा आपल्या विकेत्याची बायको म्हणजे आपल्या वहिनी देखील मेकअप एक नंबर वाटतं. इकडे आपली दीदी पण आहे, इकडे आपल्या आई पण आहेत आणि इकडे वहिनी पण आहे. आपल्या वहिनी थोड्याशा लाजतात, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जेवले का? आपल्याला तर वरातील नाचायचं आहे का? ठीक आहे ठीक आहे. आणि मेकअप खरंच सांगता एक नंबर झालं, भारी भारी. सो गायज आपल्या इकडे देखील ताई बसल्यात. इकडे आपल्या आत्या, आत्या ना, आत्या वगैरे इकडे ताईसा, इकडे आपल्या आई वगैरे आहेत. इकडे आई भेटून भारी वाटला. हा एक नंबर, हा एक नंबर. भाच्याचा, हा कोणाचं लग्न आहे, भाच्याचा का भावाच्या पोऱ्याचा?
मग भाताचाच झाला तो, भाताच झाला.
भाच्याच झाला ना. ओके ओके ठीक आहे, प्रॉब्लेम नाही.
व्हिडिओ Viral viral.
व्हायरल, फुल व्हायरल. हा ना ना, नक्कीच नक्कीच. इकडे देखील आपले सर्व आईसा बसलेत, या साईडला ताईसा वगैरे, इकडे देखील आपले ताई आहेत. सध्या लाजतात ते पण मेकअप एक नंबर झाले. नंतर आपल्याला नाचायचं आता वरातीला एकदम मजा.
हा, आता नाचायचा एकदम मजा, फुल.
काल तुम्ही हल्दीला खूप जास्त नाचल्या. हो का? इकडे बघा सर्व दिसत.
हो बाई, यांच्या डिस्को यांच्या करा.
सो गाईज इकडे बघा, इकडे एक स्पायरो आणि इकडे एक स्मोक वगैरे.
रॉयल एंट्री आता आपल्या इकडे काय जास्त करून त्याच बोलतात.
हा म्हणजे एंट्री जी नवरा नवरीची जी एंट्री असते ना लग्न झाल्यानंतर, ते काहीतरी रॉयल एंट्री मारतात ना, तो आपल्या महेश भावाचा येतो. जर तुम्हाला कोणाला लग्नाला वगैरे पाहिजे असेल ना तर महेश भावाला कॉन्टॅक्ट करा. इथे त्याचा नंबर देतो खालती, तुम्ही नक्कीच. आणि एकदम रॉयल एंट्री होते जी लग्न झाल्या बघा नवरा नवरीची रॉयल एंट्री असते ना ती तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रिसेप्शनला.
काल्याला हे काल बुट्टा घालून आणता ना, आज चप्पल घालून चोरली.
त्यानंतर तुम्हाला थोड्याच वेळ ते व्हिडिओ वगैरे दाखवतो, तुम्हाला समजेल. आता तुम्हाला सांगून आम्हाला बी एक्झॅक्ट सांगता नाही येत. आणि आपल्याला सुनीलदाच्या लग्नाला भेटलो तो आणि भेटून एक नंबर वाटला देखील. आता वरात निघाले देखील. इकडे बघा लास्टपर्यंत आपले सनीदा थांबल्यात आणि ऋषिदा वगैरे आहेत देखील. या साईडला आपले भाऊ वगैरे आहेत देखील. एक नंबर. आणि सोय एक नंबर झाली आमची, एक नंबर.
एक नंबर आहे.
हेल वगैरे, हेल रिवो, हा एकट्याने विल्यान.
हेल म्हणजे जवळजवळ 2 बॉक्स घेले एकट्याने दिल्याने.
आणि इकडे थम्सअप आहे.
कौशल तो 2 लाख रुपये आम्हाला 2 लाख आपले सुनीलने कौशलकडे 2 लाख रुपये दिले तर मग लाख रुपये दिले नाही यांनी.
हा. 2 लाख ठेवायला घेतले.
लाख रुपये खाल्ले.
खूप पैसे दिले, खूप पैसे. अशी गट्टी दिली ती गट्टी.
तुम्ही 40,000 भरले त्याच्यामध्ये.
हा, अशी गट्टी दिली ना.
गट्टे डायरेक्ट असे कर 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 वारदी होते हो.
गट्टी डायरेक्ट. एक नंबर, एक नंबर.
अनिलने घेतली उडवायला ती. ती आम्हीच संपवली.
हे अनिल काल किती पैसे उरले?
जवळजवळ 1.5 लाख रुपये अनिलने.
हो, भरपूर. आता वरती नाचू.
डायरेक्ट काळजाला धक्का लागेल आणि 1.5 लाख उरवले तर.
आता वरतीला नाचू आपण.
आता वरतीला तो बोलले 2 लाख रुपये आणल्यात, तुम्ही टिपू नका, उराई कामा करा डायरेक्ट.
हा. हा. उडवायचं काम.
मी तर उरवून टिपणार आहे.
ओके ओके, नक्कीच नक्कीच.
ऑल the best भाई.
काय आमच्या आता वरात निघाला आहे देखील. इकडे बघा, आपले दादा वगैरे आले. दादा, भेटून भारी वाटलं तुम्हाला. सुनील दाचं लग्न झालं, आता वरात या का नाचायचं आपल्याला. काय सुनील दाच्या वरती नाचायचं आपल्याला आता. नाचायचं, नाचायचं आपल्याला, नाचायचं आपल्याला आता. हत्त मिलो, हत्त मिलो, हत्त मिलो भाई. अरे अरे. हा. तर काय हा नवऱ्या मुलाचा, नवरी मुलाचा छोटा भाऊ. भाईची ड्रेसिंग एक नंबर वाटते, कडक यार, कडक. काहीतरी बोल यार, नाच. हा, भाईने 3 दिवस खूप जास्त काम केला. सोय झाली आमची. आम्हाला एक एक हेल दिली तर एक एक हेल. हा, ठीक आहे. नाच. एक नंबर, एक नंबर. हे आपले भाऊजी आणि भाऊजी आपले सुनील दाच्या आता वरात निघाला. नाचत आहे आपल्याला, नाचत आहे. बाबू, नाचशील ना तू? नाचशील ना? कसा नाचशील लागो? कसा नाचशील? नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव. Danger, danger.
ए रिक्षा पुरे, रिक्षा पुरे, ए पुरे झाला, पुरे झाला, ए या या या. सो गाईज, आमच्या वरात आले बाले गावात, कारण की आले आपले बाले गावातील गणपती बाप्पाचा दर्शन घेण्यासाठी. चला तर दर्शन वगैरे घेऊया. आपले दादा वगैरे होता देखील.
सोन्याचे अंडी व प्रेमाची खूण, सुनील रावांचं नाव घेते गायकरांची सून.
आग्रेंच्या पोटी जन्माला आलो, भगवा माझा रंग. आग्रेंच्या जन्माला पोटी आलो, भगवा माझा रक्त. दीपालीचं नाव घेते शिवरायांचा भक्त.